नमस्कार, आपण पाहत आहोत khandesh Prabhat डिजिटल. jalgaon त सुरू असलेल्या भरारी फाउंडेशन आयोजित bahinabai महोत्सवात शुक्रवारी अभिनेत्री shreya bugde व अभिनेता kushal badrike यांनी चला हवा करूया या विनोदी कार्यक्रमाने चांगलीच रंगत आणली. आळशी पोलीस तसेच शिक्षिका व विद्यार्थी नाटकाने चांगला हास्यकल्लोळ झाला. सुरुवातीला मान्यवरांच्या हस्ते दोन्ही कलावंतांचा सत्कार करण्यात आला.
मला एक आवर्जून सांगायचंय की अं, ही लोककला तुम्ही समोर आणताय किंवा आज ही खाद्य संस्कृती ही सुद्धा लोककलेतच मोडते असं माझं म्हणणं आहे. तर असे उत्सव होत राहिले पाहिजेत. आज ज्या इंस्टाग्रामच्या, फेसबुकच्या आणि आपण म्हणतो की इंग्रजी गाण्यांचा जो काही मारा आपल्यावरती चाललाय त्या सगळ्यामध्ये आपली संस्कृती हरवली जाईल जाऊ नये म्हणून ह्या पद्धतीचे उत्सव होत राहिले पाहिजेत. आणि ज्या पद्धतीने तुम्ही करताय, मला शाश्वती आहे, दीपक दादा, मला शाश्वती आहे की आपली संस्कृती कधीच हरवणार नाही, ती इथे जिवंत राहील कायम.
bahinabai महोत्सवामध्ये ही आमची पहिली वेळ आहे. जसं दीपक दादांनी सांगितलं की bahinabai महोत्सवाचं हे दहावं वर्ष आहे. मला असं वाटतं की हा निव्वळ योगायोग नसावा, कारण हवा येऊ द्या ह्या कार्यक्रमाला सुद्धा दहा वर्ष पूर्ण झालेली आहेत. bahinabai mahotsav या सगळ्यांपेक्षा वेगळ्या अशासाठी आहे, कारण यामध्ये तुमचं मनोरंजन करायला आम्हाला अर्थात इथे बोलवलं आहेच, पण त्याचबरोबर लघु उद्योजिका ज्या आहेत, मी बऱ्याच जणींना इथे बघते, कारण का उमेद अभियान याच्याबरोबर मी सुद्धा जोडली गेलेली आहे आणि तिथल्या सुद्धा बऱ्याच ताई इथे आज इथे आहेत, त्यांना सुद्धा रोजगार मिळवून देणं ह्या महोत्सवाचा एक खूप मोठा त्याच्यामध्ये हातभार आहे असं मला वाटतं. त्यामुळे ती सुद्धा एक अत्यंत कौतुकास्पद बाब आहे. एकदा
सागर पार्क मैदानावरील पाच दिवसीय bahinabai महोत्सवात दुसऱ्या दिवशी जळगावकरांची मोठ्या प्रमाणात उपस्थिती लाभली.
पोस्टिंगचा पहिला दिवस आहे आणि बोनीचं चिकन कस्टमर आलं.
हो,
सॉरी सॉरी ए सगळे कॅमेरामॅन जरा मागवा, वा माग, हो हो द्या मागवा.
ते माझ्यासाठी आले.
या बात आहे. बाई बघितली की पुढे पुढे करायची सवय आहे त्यांना. सगळे मॅरिड आहे का रे तुम्ही? घरी जायचंय का परत? नाही? इकडे इकडे पोलिसाला उलट बोलतोय. अमित दादा याला हात घ्या पहिले. हा तेव्हा काय म्हणाले पोलीस म्हणतात तो ऑलरेडी आतमध्ये.
हो हो साहेब,
सॉरी सॉरी. तर काय झालंय पोस्टिंगचा, नाही खरंच मागे ऍक्च्युली मागे व्हा थोडस. तर काय झालं की पोस्टिंगचा आज माझा पहिला दिवस आहे आणि बोनीचं चिकन कस्टमर आले. या बाई या आत या, पोलीस स्टेशनात या.
हा आले. हा,
हा या.
हंड्यावर हंडे ठेवले सात, त्यावर ठेवली परात.
हा क्या बात आहे. बाईचा बॅलन्स बघितला का?
हंड्यावर हंडे ठेवले सात, त्यावर ठेवली परात.
हा
माझा झालाय थोडासा प्रॉब्लेम, मी येऊ का आत?
पोलीस स्टेशनचा उंबरठा वलांडताना नाव घेणारी जगातली पहिली बाई बघतोय मी. या या बाई, या आत या.
हो आले. हा
हा, अरे क्या बात है, क्या बात है, वा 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 वा.
मा बोलायला.
हा बाई, काय नाव काय म्हणलं तुमचं?
हा नाव घेण्याचा आहे मला छंद, त्याला लागत नाही कारण.
चांगला छंद आहे बरं का हे. तुम्ही नाव घेण्याचा छंद जोपासताय ना, आपली संस्कृती जोपासताय.
हो म्हणजे काय?
संस्कृती जोपासली पाहिजे.
नाव घेण्याचा आहे मला छंद, त्याला लागत नाही कारण.
जबरदस्त.
आणि पिझ्झा बर्गरच्या या जमान्यात हरवत चाललंय तूप भात आणि वरण. आहे की नाही आजी? आहे की नाही? मग
खरंय नाही, खरंय तुमचं. तुम्हाला सांगतो अहो, चोवीस चोवीस तास ड्युटी आम्ही करतो. घरात तांदूळ मी भरतो, डाळ मी भरतो, पण घरचं वरण भात तोंडाला लागत नाही हो.
हा
म्हणजे सणवार उत्सव तुमचे होतात, पण बंदोबस्ताला खांब म्हणून आम्ही उभे राहतो. आम्हाला स्वतःच्या घरात जाता येत नाही हो.
साहेब, ओ साहेब, साहेब वरण भात घ्या.
तो वरण भात हे हा
आता कुकर लावला हो, गरम गरम खाऊन घ्या.
पोलीस स्टेशन
हो हो घ्या, खाऊन घ्या.
थोडं वरण घाला, थोडंसं वरण घ्या त्याच्यात, घ्या घ्या, भात घ्या, थोडा भात घ्या, घ्या घ्या, हा घ्या, हा हा पोटभर खातो.
अजून देऊ? हे घ्या, अजून भात घ्या, पोटभर खा, पोटभर घ्या घ्या.
काय गावठे थांबायला आलात काय बाई? पोलीस स्टेशन इथं नीट वागायचं.
चालेल.
हा नाही नाही काय नाही, काय नाही.
नाही बघ बघ.
हा बोला, नाव बोला तुमचं.
अं, शेंगदाण्याची केली उसळ, त्यात घातले वाटाणे.
हा अरे काय लागतात.
हा ना,
मी तर म्हणतो तुम्ही ना इथे लघु उद्योग मध्ये तुम्ही कुठेतरी स्टॉल घ्या. हा जबरदस्त, हा घ्या घ्या,
हा चांगलं आहे बचत गटामध्ये ना. हा शेंगदाण्याची केली उसळ, त्यात घातले वाटाणे आणि स्वतःच नाव घेते गा तू उखाणे,
जबरदस्त. काय म्हणला बाई?
गा तू उखाणे.
उखाणे गाऊ आपल्याला काय?
हा
अरे शेंगदाण्याची केली उसळ आणि त्यात घातले वाटाणे.
आहा आणि येऊ कशी कशी मी नांदायला, हो येऊ कशी कशी मी नांदायला, नांदायला नांदायला नांदायला, हो येऊ कशी कशी मी नांदायला.
ए ए बाई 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 ए बाई ए ए
वेतन आयोग आला, वाढला महागाई भत्ता.
अफवा आहे ताई, अफवा आहे. आता एरियर्स मध्ये आल्यावर बघूया काय होतंय ते. हा बोला, पुढे बोला तुम्ही.
सातवा वेतन आयोग आला, वाढला महागाई भत्ता.
हा हा
दोन दिवस झाले तरी यांचा नाही पत्ता, हो यांचा नाही पत्ता.
हे म्हणजे फिशिंग केस आहे,
हो हो
मिसिंग मिसिंग केस आहे म्हणलं, मिसिंग केस आहे.
हा हा हो हो
हा पत्ता नाही म्हणजे मिसिंग केस आहे. बाई मिसिंग झालेल्या माणसाचं नाव सांगा.
बाजूला व्हा.
परप्रांतीय माणूस.
परप्रांतीय?
हा हे सतीश झा बाजूला व्हा सारखी माणसं जी आहेत.
अहो तुम्ही बाजूला व्हा.
हा सॉरी सॉरी,
हा आणि आता माझ्याकडे नीट बघा.
तुमच्याकडेच बघतोय.
हा
अरे तुम्ही सांगताय ते बघतोय, बोला.
हम्म.
बाई, कार्यक्रम केव्हा सुरू झाला? आता कुठे रांगोळी करताय?
नीट बघा ना.
अच्छा, रम्मी कसा पॉईंट.
ओ, काय
ओ भाई, ऑन ड्युटी आहे मी. हे काय करताय तुम्ही?
चाललंय तुमचं? पोलीस आहेत सगळे.
हा, हे काय करताय तुम्ही?
नीट बघा ना तुम्ही.
बाई, दिवाळीला अजून लय वेळ आहे, आता कुठं चकल्या पाडताय?
अहो काय तुम्ही नीट पण बघत नाही.
काय
ऐका आता, अंगणात पेरले पोतभर गहू.
हे असे? बाई, गहू जर हे तुम्ही असे पेराल तर पीक कसं उगवल असं?
हा बघा, अंगणात पेरले पोतभर गहू, लिस्ट आहे मोठी, आता कुणा कुणाचं नाव घेऊ?
हो.
महोत्सवात बचत गटांतर्फे विविध वस्तूंचे स्टॉल लावण्यात आले असून खानदेशी खाद्यपदार्थांची चव चाखत जळगावकरांनी महोत्सवात सांस्कृतिक कार्यक्रमाचा मनमुराद आनंद लुटला. bahinabai महोत्सवाच्या तिसऱ्या दिवशी म्हणजेच शनिवारी सायंकाळी मराठी संस्कृतीचा फॅशन शो कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले असून जळगावकर नागरिकांनी उपस्थित राहून कार्यक्रमाचा आनंद घेण्याचे आवाहन दीपक परदेशी आणि विनोद ढगे यांनी केले आहे. हेमंत पाटील, khandesh Prabhat, jalgaon.
गांधी तीर्थ निसर्गाच्या सानिध्यात महात्मा गांधींच्या जीवनावरील जगातील पहिले मल्टीमीडिया म्युझियम. आजच भेट द्या गांधी तीर्थ, जैन हिल्स, jalgaon. अधिक माहितीसाठी W W W dot Gandhi foundation dot net वर व्हिजिट करा.